नाटक, सिनेमा, मालिका, वेबसिरीज निर्मिती, लेखन, अभिनय, दिग्दर्शन, संगीत, कला, तंत्रज्ञ आदी क्षेत्रात काम करणाऱ्या कलाकार, तंत्रज्ञ यांचा एकदिवसीय कलाकार मेळावा आज रविवार दिनांक 8 रोजी जयसिंगपुरातील छोटू महाराज थिएटरमध्ये सकाळी 9 ते 7 या वेळेत यशस्वी पार पडला. पूर्ण दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात सिनेमा, सिरियल, मालिका, नाटक आदी क्षेत्रातील नामवंत ज्येष्ठ कलाकार, तंत्रज्ञ, एडिटर, प्रोड्युसर, डिरेक्टर उपस्थित होते. सर्व कलाकारांना निशांत संगीता अण्णासाहेब घाडगे, स्वप्नील सरस्वती प्रकाश, पार्थ घाडगे, किरण जेजूरकर, शेखर बापू रणखांबे, सचिन जाधव, राजेंद्र पोळ, शिवराज काटकर, कुलदीप देवकुळे आदी ज्येष्ठांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी शेखर मुंडे, पत्रकार प्रकाश भोकरे, लखन कांबळे, श्री कुऱ्हाडे व इतर 60 कलाकार उपस्थित होते. आयोजकांनी कलाकारांच्यासाठी भोजन व चहा नाश्त्याची सोय केली होती. सर्व कलाकारांनी यामध्ये भाग घेतला. दिवसभर चाललेला हा कलाकार मेळावा यशस्वीरित्या पार पडला.
वाटते तर मग ती व्हिज्युअलाइज झाल्याशिवाय मी पेपरवरती लिहित नाही. आणि ती लिहायच्या अगोदर पण मी नरेशन करतो. जवळची जी लोक आहेत ना, त्यांना start to end me narrate करतो स्क्रिप्ट. मी स्क्रिप्ट बघून कधी
मग अशाही प्रामाणिक खरं बोलणारी माणसं आजूबाजूला असणं कितपत गरजेचं आहे, जे प्रामाणिक म्हणून?
खूप खूप गरजेची माणसं आहेत.
कारण अशा मी बरेच बघतो की आता मोठे मोठे स्टुडिओ जे असतात त्यांचे सुद्धा निर्णय चुकतात, व्यावसायिक निर्णय चुकतात, घाणेरड्या स्क्रिप्टवर भरपूर पैसे लावले जातात. हे कुठून, हे अर्थशास्त्र कुठून येते? मग मला त्यामागे काही इंडस्ट्रीतल्या लोकांशी बोलल्यानंतर कळलं की ह्या लोकांना खरं सांगणारे लोक नाही आहेत आजूबाजूला, की बाबा हे इथं चुका लागलंय किंवा.
पण आता परत ते काय होतं की खरं सांगणार म्हणजे मग जो सांगणार आहे त्याला तर किती कळाले ते पण महत्वाचं की त्या सांगणाऱ्या माणसाला तर सिनेमा कळतोय का?
महत्वाचं आहे.
त्यालाच जर कळत नसेल, पण त्यालाच कळत असेल मग तो का करत नाही सिनेमा?
तोही बरोबर.
बरोबर. आणि मग ते तसंच आहे. आता परत ह्या 10 वर्षाच्या पाठीमागचं जर आपण बघितलं सिनेमे तर ते आपल्याला खूप आठवतात.
ओळखतात, पण आमच्यासारख्या कलाकारांच्या पाठीमागं नेपथ्य उचलण्यापासून हा माणूस राबत असतो. म्हणजे ही खूप म्हणजे
कारण आज त्यांच्यामुळं मी माझी ओळख मी ओळख मेळाव्यात मी सांगू शकते, कारण
त्यावेळी त्याचं कॅरेक्टरचं नरेशन समोर आल्यावर मला खरं तर आम्ही संपर्कात
द्या, मी तयार आहे कुठलाही रोल करायला. Thank you.
Yes, thank you, thank you दादा.
नाही जायचं, मुंबईला जायचं, कशी जाणार, कशी राहणार? 11वी 12वी हेच वय होतं त्यात यातलं
आहेत त्यांचं ओळख परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागत.
हा, घे इकडं.
हे जा. आणि जरा मोठ्या आवाजात बोला.
सगळ्यांनी अल्पोपहार चहाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी लगेच करून.
संभाव्य यादीत ती संभाव्य यादीत लवकरच. हा का?
Satark Live News करता प्रकाश बोकरे, जयसिंगपूर.